नाशिक शहर पोलीस आयुक्तालयात चेन स्नॅचिंग करणारा सराईत चैनस्नॅचर आडगाव पोलिसांच्या ताब्यात. आडगाव पोलिसांनी मोठी कामगिरी करत त्याला ताब्यात घेतलाय. दिनांक 22 जुलै 2025 रोजी सेल्फी पॉईंटजवळ कोणार्कनगर, आडगाव शिवार, नाशिक येथे दोन संशयित सिल्वर रंगाचे पल्सर मोटरसायकलवर डोक्यात हेल्मेट घातलेले, अंगामध्ये काळ्या रंगाच्या जॅकेटचा वापर करून चेन स्नॅचिंग करून जत्रा हॉटेलच्या दिशेनं गेल्याबाबत पोलीस अंमलदार गुंबाडे, पोलीस हवालदार निलेश काटकर यांना माहिती मिळाली. गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार रावजी मगर, पोलीस अंमलदार वाकचौरे यांना कळवण्यात आल्यामुळे ते वळी मंदिर येथे येऊन थांबले असता संशयित इसम हे वळी मंदिर ब्रिजवर चढताना दिसले. तेव्हा निलेश काटकर, गुंबाडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार रावजी मगर, वाकचौरे हे एकाच गाडीतून गाडीचा राणीनगर दिशेनं पाठलाग करू लागले. हे इसम राणीनगर, गोविंदनगर, सिटी सेंटर मॉल, कामटवाडे दिशेने एक्सप्लो पॉईंट दिशेने जाऊ लागले. पोलीस त्यांच्या मागे लागल्याची चाहूल लागताच हे इसम अंबड MIDC परिसरामध्ये गाडी रस्त्याच्या बाजूला पार्क करून पळू लागले. आडगाव पोलीस ठाण्यातील हवालदार निलेश काटकर, पोलीस अंमलदार गुंबाडे, पोलीस हवालदार रावजी मगर, पोलीस अंमलदार वाकचौरे यांनी त्यांचा पाठलाग करून दोन आरोपितांपैकी शिताफीनं एक आरोपी अली हसत अफसर जाफरी, वयवर्ष 25, राहणार सुपरस्टार बेकरीच्या मागे, पाटीलनगर, आंबिवली, मुंबई याला ताब्यात घेतले. गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला मुद्देमाल, गुन्ह्यामध्ये वापरलेली सिल्वर रंगाची पल्सर मोटारसायकल, आरोपीचा मोबाईल हस्तगत करण्यात आला आहे. त्याबाबत आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास मयूर निकम करताय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1च्या श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेच्या किरणकुमार चव्हाण, पोलीस आयुक्त पंचवटी विभागाच्या संगीता निकम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, पोलीस उपनिरीक्षक मयूर निकम, पोलीस हवालदार निलेश काटकर, पोलीस हवालदार रावजी मगर, पोलीस अंमलदार दिनेश गुंबाडे, पोलीस अंमलदार निखिल वाकचौरे अशांनी केली आहे. सदर उत्कृष्ट कामगिरीसाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आडगाव पोलीस ठाणे टीमला 50,000 रुपये रिवॉर्ड जाहीर केले. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.